पत्रुलाच आहे.
वनात.
ममाईच्या किचनमध्ये आज करूया जाड गवाराच्या शेंगांची फ्राय भाजी. गवाराच्या फ्राय भाजीला लागणारं साहित्य. ह्या जाड शेंगा धुवून थोड्या वाफवून घ्यायच्या. एक मोठा कांदा चिरून एक चमचा तेलावर छान परतून घ्यायचा. अर्धी वाटी दाण्याचं कूट घ्यायचं आणि 2-3 मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आणि फोडणीकरता तेल आणि फोडणीचं साहित्य. ह्या 10 मिनटं मी शेंगा वाफवल्या. ह्याचे असे साईड्सने शिरा काढून टाकायच्या. अशा सगळ्या शिरा काढून टाकायच्या. फोडणी करता तेल टाकायचं, हिंग मोहरीची फोडणी द्यायची, मिरच्या टाकून द्यायच्या, त्या थोड्या परतून घ्यायच्या आणि ती सोललेली गवार त्यात टाकून द्यायची. 5 मिनटं चांगल्या सिम गॅसवर परतून घ्यायची. गवार चांगली परतली गेली आहे. आता हा थोडासा परतलेला कांदाही त्याच्यात परतायला टाकायचा. दोन्ही चांगलं खमंग होऊ द्यायचं. गवार चांगली परतली गेलेली आहे. त्याच्यात चवीनुसार तिखट, रंगासाठी हळद आणि घरातला काळा किंवा गोडा मसाला टाकून द्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि दाण्याचं कूट पेरून टाकायचं. कोथिंबीर पेरून टाकायची. ही गवाराची फ्राय भाजी पोळी किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी तयार.